जनता पार्टी आणि केंद्र सरकार यामुळेच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. शैक्षणिक व्यवस्थेमध्ये त्रिभाषा सूत्री हे विद्यार्थ्यांचं हित आहे आणि म्हणून पर्यायी ऐच्छिक भाषा म्हणून एक हिंदी आहे. आणि म्हणून मी तर म्हणेन ते दोघं किंवा अजून कोणी हे सगळे गैरसमजाचे बळी आहेत. गैरसमजाचे बळी पडून आणि गैरसमज अनावधानाने किंवा प्रयत्नपूर्वक पसरवू नये. जे सत्य आहे ते लोकांसमोर मांडावं, ते म्हणजे मराठी अनिवार्य आहे, हिंदी भाषा सक्ती नाही. हिंदी भाषा ही ऐच्छिक आणि पर्यायी भाषा आहे. आम्ही मराठीचे समर्थक, पण हिंदुस्थानी भाषांचे खुनी नाही.
शेलार साहेब एक नाही,
तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका.
त्यांच्या मोर्चाला परवानगी मिळू नये, त्यांच्या मोर्चाला परवानगीच मिळू नये अशा प्रकारे सदावर्ते मागणी करत आहेत.
शेलार साहेब एक प्रश्न होता जयंत नारळीकर.
ताब्यात घ्यावं raj thackeray असं देखील म्हणत आहेत. कसं पाहताय?
यावर मी प्रतिक्रिया देणार नाही. आमचा असा कुठला हेतू नाही, असा कुठला विचारही डोक्यात नाही. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे आणि कायद्यात मोर्चा काढण्याचाही अधिकार आहे. अंतिमतः निर्णय पोलीस घेतील, पण असा कुठलाही सरकारचा आणि भाजपचा विचार नाही. चर्चेला आम्ही तयार आहोत. गैरसमजाचे बळी पडू नका, हा त्यांना सल्ला आहे.
शेलार साहेब एक असं समोर येतं, जयंत नारळीकर यांनी एक अहवाल तयार केला होता आणि त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray होते आणि त्यांनी पण कुठेतरी हिंदी भाषेला मान्यता दिली होती, पण आता ते पाठ फिरवतात असं समोर दिसतंय.
नाही, मुळामध्ये यामध्ये बऱ्याच गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. 2022ला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या आधाराचा त्रिभाषा सूत्रीचा स्वीकार करणाऱ्या कारवाईची सुरुवात ही uddhav thackeray मुख्यमंत्री असताना झालेला आहे आणि त्यातला हिंदी त्रिभाषेमधला हाही आयोगाचा तज्ज्ञांचा रिपोर्ट uddhav thackeray मुख्यमंत्री असताना आलेला आहे. हे सन्माननीय उद्धवजींनी लक्षात ठेवावं. महाराष्ट्रालाही आम्ही नम्रपणे हे सांगू इच्छितो. नंबर 2, त्रिभाषा सूत्री आणि हिंदीचं इम्प्लिमेंटेशन कंपल्सरी हा रिपोर्ट शिक्षण आयोगाचा, शिक्षण तंत्राचा, शिक्षण मंत्रालयाचा 1968 साली काँग्रेसचं सरकार ज्या वेळेला होतं त्यावेळेचा आहे. <clears throat> ते आज उद्धवजींचे मित्र आहेत आणि काँग्रेसचे जे काही नवनवीन अध्यक्ष झाले आहेत त्यांना याचा अभ्यासही नाही आहे, त्यामुळे तेही पळवाट काढतायत. आणि 3, राज ठाकरेजींच्या पक्षालाही आमचं म्हणणं आहे, हेही समजून घ्या, 5वी 6वी 7वीला हिंदी कंपल्शन हा काँग्रेसने घेतलेला निर्णय, उद्धवजींनी त्याच्यावर कुठलाही अन्य विचार केला नाही. त्या 5वी 6वी 7वीला हिंदी कंपल्सरी काढून एक ऐच्छिक आणि पर्यायी हा सुद्धा निर्णय आम्हीच केला आहे. त्यामुळे हे सगळे पक्ष गैरसमजाचे बळी आहेत.
तर संजय राऊत रोज अमित शहांवरती टीका करतात. आज पुन्हा एकदा ते म्हणाले की अमित शहा हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. हिंदीचा जो काही हिंदी भाषेचा मुद्दा आहे त्यावरून सातत्यानं ते भाजपवरती टीका करताना पाहायला मिळतात आणि भाजपच्याच म्हणजे केंद्रातल्या नेतृत्वावरनं.
अजेंडा हा भाजपचाच आहे हिंदी भाषेचा.
हां,
संजय राऊत यांनी अमित शाह यांच्यावर टीका करावी एवढी त्यांची अवकात नाही. अतिशय थेट स्पष्ट. राहता राहिला हिंदी, संजय राऊत तुमचे आका जे आहेत ना काँग्रेस, त्याने त्रिभाषा सूत्री घातली आहे. संजय राऊत तुम्ही ज्यांचे पाय चाटता ना त्या काँग्रेसने हिंदी इम्प्लिमेंटेशन टाकलं आहे. संजय राऊत तुम्ही ज्यांच्या तळी उचलता, ज्या पक्षाचे प्रवक्ते म्हणता, त्या उद्धवजींनी त्रिभाषा सूत्री आणि हिंदी कंपल्शन किंवा हिंदीचा त्रिभाषेत विचार हे सूत्र स्वीकारलं आहे. तुम्ही ज्यांची तळी धरता त्या शरद पवारांनी त्यावेळेला याचा विरोध केला नाही. त्यामुळे मराठी भाषेचे दुश्मन हे कोणी असतील तर संजय राऊत तुम्ही, आणि तुम्ही ज्यांची जबाबदारी घेता ती लोक आहेत. बेअक्कलपणाने विधान करणं हे संजय राऊत यांचा स्वभाव आहे.
ajit pawar यांनी पण असं मत व्यक्त केलंय की
तर मुंबईतल्या राजकारणाचा मराठी हा सातत्यानं मुद्दा राहिलेला आहे, मराठी माणूस हा एक मुद्दा
हा मुद्दा राहिला.
कोणाचा
राहिलेला आहे. मुंबईतल्या राजकारणामध्ये मराठी माणूस हा एक सातत्यानं राजकारणाचा मुद्दा राहिलेला आहे आणि अशा वेळेला ठाकरे बंधू या पहिल्या मुद्द्यावरती इतक्या वर्षानंतर एकत्रितपणे येताना पाहायला मिळत आहेत.
मुंबईच्या राजकारणात.
येत्या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये पुन्हा एकदा ते एकत्र येऊ शकतील अशी चर्चा सातत्यानं होत होती, मात्र आता अधिकृतपणे ते या मुद्द्यावरून का होईना पण एकत्र येताना पाहायला मिळतात, तर याचा फटका महायुतीला बसेल.
कट्टर मराठी म्हणून सगळ्यांनी एकत्र आलं, भाजपच्या भूमिका त्याच आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला काही टिप्पणी करायची नाही. राताराला राजकीय मुद्दा राजकीय पद्धतीने उत्तर देऊ.
हा एकनाथ शिंदे शिष्टाई करतील का सरकारच्या वतीने राज ठाकरेंना भेटायला जातील?
मला याची माहीत नाही,
काल एक कार्यक्रम सर मुंबई मराठी पत्रकार संघात होता आणि त्यावेळेला अनिल देशमुखांनी एक आरोप केला की एका अभिनेत्रीशी संबंध जोडण्यावरून माझ्यावरती आरोप करण्यात आले. या सगळ्या चौकशी दरम्यान जेव्हा सीबीआयची आणि ईडीची चौकशी सुरू होती तेव्हा त्यांनी हा एक खुलासा एक मोठा केला की भाजपच्या वतीनं माझ्यावरती एका अभिनेत्रीशी संबंध जोडून आरोप करण्यात आले होते.
मला याची माहिती नाही आणि त्यामुळे माहितीविना बोलणं बरोबर नाही.
शेलार साहेब, एक शेवटचा प्रश्न, कुठेतरी असं आपल्याला वाटतंय का की मनसे आणि शिवसेना दोघांकडून uddhav thackeray मराठी माणसाने संभ्रम हा निर्माण करण्यात येतोय हिंदी भाषेवरून?
मराठी माणसासमोर भाजपची भूमिका आणि सरकारची भूमिका स्पष्ट आहे. मराठी साहित्यिकांसमोर स्पष्ट आहे. मराठीचीच सक्ती आहे, हिंदीची नाही. हिंदी ही पर्यायी ऐच्छिक भाषा आहे, ती काढणं हे भाजपचं मत नाही. त्रिभाषा सूत्रे विद्यार्थ्यांचं हित आहे. गैरसमज पसरवणाऱ्यांनी गैरसमज काढावा आणि राजकीय याच्या पुढे कराल तर राजकीय उत्तर आम्ही देऊ.
मराठी भाषेला अभिजात दर्जा हा भाजपच्या
sharad pawar
भारत
नेतृत्वामुळे मिळाला अशा एक प्रकारचा प्रचार प्रसार जनतेमध्ये करण्याच्या सूचना भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी दिल्याचं कळतं आहे. तर दुसरीकडे संदीप देशपांडे मनसेच्या वतीनं तुम्हाला म्हणजे भाजपला अधिकृतपणे या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं निमंत्रण देणार आहेत. भाजप यामध्ये जाईल की हिंदीचा मुद्दा जनतेमध्ये लोकांना पटवून देण्यामध्ये आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा भाजपने मिळवून दिला याचा प्रचार प्रसार करेल?
ज्याच्या नावाने तुम्ही प्रश्न विचारलाय त्याच्यावर मी उत्तर देऊ शकत नाही, द्यावं असं नाही.
sharad pawar म्हणतायत की कुणीही सांगतो म्हणून मोर्चात सहभागी होता येणार नाही, कुणीही
हां, काय
कोणीही सांगतो म्हणून
सांगतो म्हणून मोर्चात सहभागी होता येणार नाही, कारण सर्वच पक्षांनी एकत्र यावं असं आवाहन raj thackeray आणि uddhav thackeray यांनी केलेलं आहे.
आणि sharad pawar असं देखील म्हणतायत की
आणि हिंदीला दुर्लक्षित करूनही चालणार नाही असंही sharad pawar म्हणतायत.
पुन्हा एकदा दादा भुसे यांनी सुद्धा स्पष्ट केलं, पहिल्यापासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा तो भाग आहे. हे लिखित आहे की पहिलीपासून जर तिसरी भाषा आलीच, जी आहेच, तर ती तोंडी भाषा म्हणून आहे, त्याचा लिखित पठणाचा अभ्यास नाही. पूर्णपणे गैरसमजाचे बळी आणि गैरसमज पसरवणारे ही विधानं, ह्या भूमिका आहेत. आणि मराठी माणूस ओळखतो, महाराष्ट्राचं हित, मराठी माणसाचं हित हेच भाजप आणि महायुतीचा अजेंडा आहे.
हिंदी भाषा नको असं ajit pawar सुद्धा म्हणत आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, सरकारमध्ये आहेत,
ती सक्तीची नाहीच आहे,
त्यांचं म्हणजे तिसरी भाषा नको आहे.
मग ती सक्तीची नाहीच आहे, विद्यार्थ्यांनी ठरवायची आहे. हा सगळा घोळ जो आहे हा गैरसमजातून माझ्या मीडियाच्या मित्रांनी दूर करावा. मराठी माणूस स्पष्ट आहे, किंबहुना याच्यावर राजकारण जो जो करील त्याला राजकीय उत्तर द्यायला आम्ही क्षमतावान आहोत. आज आम्ही आमची भूमिका मांडतो आहोत. जर राजकारण केलं जाईल तर राजकीय उत्तर देऊ.
225 55 चित्रपटांचे अनुदान रखडले आहे. स्वतः माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पत्र दिलेलं आहे या संदर्भात.
असा कुठलाही विषय माझ्यासमोर आलेला नाही, समितीसमोर दिसत नाही, तरी सुधीर भाऊंची भूमिका.
Zee 24 Taas.